पुण्यातील मंगेशकर रुग्णालयाने एका गर्भवती महिलेला उपचार नाकारल्याचा आरोप करत अनेक पक्ष आणि संघटनांकडून आंदोलने करण्यात आली होती. आता हे सर्व प्रकरण तुम्हाला माहिती असेलच, पण मूळ विषयाला हात घालण्यापूर्वी मी हा विषय थोडक्यात समजावून सांगतो. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने पैशासाठी उपचारास नकार दिला आणि त्यामुळे ईश्वरी म्हणजेच तनिषा भिसे या गर्भवतीचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आला होता. रुग्णालयाने देखील दहा लाख रुपयांची अनामत रक्कम मागितल्याची सध्या कबुली दिली आहे. या सर्व प्रकरणाच्या चौकशीसाठी आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती देखील नेमली आहे. नर्सिंग होम ऍक्ट मधील नियमानुसार आपत्कालीन स्थितीत हॉस्पिटलला जो रुग्ण आहे त्याच्याकडे अनामत रक्कम मागता येत नाही, त्यामुळे रुग्णालयाकडून या नियमाचे उल्लंघन झालंय का याची तपासणी आता होणार आहे. मात्र ही संपूर्ण घटना झाली त्यानंतर ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली. सत्तेतील पक्ष म्हणजे शिंदेच्या शिवसेनेने देखील यावर आंदोलन करत हॉस्पिटल परिसरात चिल्लर फेकून आंदोलन केलं. यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पण आंदोलन करण्यात आलं, मग ती अजितदादांची असो किंवा शरद पवारांची. एकंदरीत भाजप आणि वंचितचे देखील नेते या आंदोलनामध्ये सामील झाले आणि या संबंधित बोलण्यासाठी पुढे आले होते. मात्र इथे दिसली नाही ती म्हणजे राज ठाकरेंची मनसे. काय शॉक झालात? सगळे आले पण मनसे का बरं आली नाही? या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव ओमकार साळवी आणि राज ठाकरेंची मनसे ही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात काहीच का बोलली नसावी याविषयी एकंदरीत आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे सुरुवातीपासून सुरू करूया. काय मग तुम्हाला प्रश्न पडला का? सर्व पक्षीय नेते आंदोलनात सामील झाले. एकूणच विरोधक आणि सत्ताधारी सर्व नेत्यांनी या वक्त यावरती वक्तव्य केलं आणि संताप नोंदवला. मग राज ठाकरेंची मनसे, जिने महाराष्ट्रात बँकांमध्ये धडक देऊन मराठी भाषेसाठी लढा देण्यास सुरुवात केलाय, ज्या मनसेने नद्यांच्या प्रदूषणाच्या विषयावर आपलं मत मांडलंय, कुंभमेळ्यावरून जी हिंदुत्वाची टीका झाली त्यावर भाष्य केलंय, औरंगजेब आणि त्याच्या कबरीवर भाष्य केलंय, ती मनसे किंवा त्या मनसेचा एकही नेता या विषयावर बोलताना का दिसला नाही? पडला ना हा प्रश्न तुम्हाला पडला? तर आता या प्रश्नांची उत्तरं शोधायची असतील तर या संदर्भात आपण राज ठाकरे आणि त्यांचे मंगेशकर कुटुंबियांबरोबर कसे संबंध होते हे जाणून घ्यावं लागणार आहे. तर मास्टर दीनानाथ मंगेशकर हे मराठी गायक, एकंदरीत नाट्य अभिनेते आणि संगीतकार होते. दीनानाथ मंगेशकर यांचे संपूर्ण कुटुंब हे संगीत क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत होते. आता त्यांच्या दोन मुली म्हणजे लता मंगेशकर आणि आशा भोसले हे तुम्हाला जास्त माहीत असावे.
तर लता मंगेशकर यांच्याविषयी अनेक माध्यमांमध्ये राज ठाकरे आणि त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध कसे होते याचे अनेक किस्से तुम्हाला वाचायला मिळतील आणि ऐकायला देखील मिळतील. मुळात राज ठाकरेंनी स्वतः त्यांच्या सोबतचे इंटरेस्टिंग किस्से हे मुलाखतीतून सांगितले. एवढंच नाही तर त्यांनी मी लता मंगेशकर यांच्यावर पुस्तक लिहितोय हे देखील सांगितलं होतं. त्यामुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याशी त्यांचा खास स्नेह होता हे आपल्याला कळतंय. आता प्रश्न असा उपस्थित राहतोय की या संपूर्ण प्रकरणात मनसेचं शांत राहणं हे मंगेश कुटुंबियांबरोबर ठाकरेंसोबत असणारे हे स्नेहांचे संबंध कारणीभूत होते का? आता राज ठाकरेंची मनसे ही मराठी माणसासाठी आणि त्यांच्या अस्मितेसाठी लढण्याची भूमिका घेते. मराठीच्या मुद्द्यावर कोणत्याही बँकेत जाऊन मराठी येत नाही यासाठी मराठी नसलेल्या लोकांना कानशिलात मारणारी देखील मनसे आहे. आणि ही मनसे जेव्हा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एवढी मोठी घटना घडते ज्यात रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे एका मराठी कुटुंबातील निष्पाप महिलेचा मृत्यू होतो, त्यानंतर मनसेच्या एकाही नेत्याने यावर आवाज उठवू नये का? हे आश्चर्यकारक आहे. मनसेच्या नेत्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी आम्ही यावर प्रतिक्रिया यावी म्हणून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र यावर त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. यावर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.